तू कधी शिकशील पिझ्झा बनवायला?
आता मी मोठी झाल्यावर शिकेन.
मोठी झाल्यावर शिकेन. टाक. बस बस, एवढा सॉस नाही बनवायचा.
ते जागेवर किती टाकतोस? तिथं पण टाक.
बस झाला थोडा, चाल.
बस
बस बस बस.
किती टाकलंय की.
स्वराचा फुगा फुसवतान स्वरा.
तो खालीच पडतोय दादा.
कसं फुगवतात?
फक्त असं डुबवायचं जास्त, असं थोडा वेळ आणि मग असं करायचं बघा. शपथ, किती मोठा आलता मग काही नाही. बघा, तिकडे दाखवतो.
काय आहे सोनू, काय आहे ते?
काय आहे?
काय आहे? काय बोलायचं याला? काय बोलायचं? काय इकडे इकडे काय बोलायचं?
ते काकडी घ्यायची मस्त दोन आणि मग याला
सो गाईज, आजची ब्लॉगची स्टार्टिंग गौरांशने केले, कारण त्याला ब्लॉग बनवायला जाम हौस होती आणि तो काकडी कापत होता. तुम्ही बघू शकता तो कशी काकडी कापतोय, बिना सोलताच काकडी कापत होता. मम्मी ओरडली म्हणून तो मम्मीने सोलून दिली त्याला काकडी. सो त्यामुळे त्याला आज ब्लॉगची स्टार्टिंग करायची होती. सो त्यांनी आज ब्लॉगची स्टार्टिंग केले. आणि तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये गौरांश कसा वाटतोय, आवडतोय का नाही ते मला कमेंट करून सांगा. आणि परत एकदा welcome back to our channel in new video.
माझ्या मम्मीने काढून दिली. तर चला आपण कापून घेऊया. बघा. बघा. आणि मग हा जाड जाड याला तुम्ही खावा.
क्या बढ़िया था गुरु.
बघ. बघा बघा, किती सुंदर आहे, त्यांनी कापली आहे मी. बघा.
सो गाईज, थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपल्या ब्लॉगमध्ये खूप सारी छोटी मुलं दिसतात तुम्हाला.
सो या ब्लॉगमध्ये मोस्टली तुम्हाला छोटी छोटी मुलंच दिसतील, कारण आज आमच्या घरी खूप सारी छोटी छोटी मुलं आली. म्हणजे यातल्या सगळे तर माझ्या भाच्याच आहेत 2-3, आणि ही आमची रोजची बाळास आहेत. सो आता यांची इथं तुम्ही बघू शकता, इथे बलून्सनी उडवायचं, बबल उडवायचा चालला आहे. त्याचा लिक्विड दुसरा आहे तो संपला, त्यामुळं आता बाळांनी दुसरा घरातच शॅम्पूचा लिक्विड बनवलेला, त्याचा पण यूज झाला.
त्याला दे, त्याला दे आता. अरे त्याला दे ना बावळ.
आणि आमचा सोनू नुसता रडत होता ते फुगवायला, सोनूचे काय उडतच नव्हते बबल.
मी पण जिंकलो. हा बघा किती.
स्वरा तू फुक बरं. स्वराला काय फुकता येत नाही.
चलो.
स्वराचा फुग फुस होता ना स्वरा.
So hey guys, welcome back to our channel. So this is AshRAIKENI. So guys, खूप दिवस आता फार्म हाऊसचा ब्लॉग झाला आहे, त्याच्यानंतर आज येतोय. सो आज संध्याकाळ झालं आहे आणि आता 6 वाजायला फक्त 5 मिनटं बाकी आहेत. सो आत्ता मी ब्लॉग करते आहे कारण मी बनवते पिझ्झा. सो ब्रेड पिझ्झा नाही आहे, म्हणजे आपला माझा मी साधा पिझ्झा कसा बनवते ते दाखवणार आहे. म्हणजे जाम कमी व्हेजीसमध्ये, खूप साऱ्या व्हेजीस पण नाही, फक्त 3 टाईपच्या व्हेजिटेबल्स आहेत. सो चला आपण बघू. तो मी कट करून घेतलेत ऑनियन्स, ते गोल गोल कापून घेतलेत, त्याच्यानंतर शिमला मिरची आणि मग टोमॅटो. सो आता मी एक एक करून हे टोमॅटो सोडून ऑनियन आणि शिमला मिरची दोन्ही पॅनवर भाजून घेणार आहे. हां, सो आता मी भाजते आणि मग तुम्हाला भेटते. या बघू शकता तुम्ही, दोन्ही कांदा पण आणि शिमला मिरची पण आम्ही भाजून घेतला आहे. आणि त्याच पॅनमध्ये आता थोडासा बेस जो आहे पिझ्झा बेस तो शेकून घेणार आहोत.
फोटो काढतोय.
लॉक करते जा घे घे जा घे.
ही बघा आज कोण आला आमच्याकडं, स्वरा बाबू, स्वरा बाबू. आणि अजून एक आले म्हणजे आर्या, ही माझी फ्रेंड पण आहे आणि म्हणजे
तुझ्या आज छोटी दीदी पण आली.
आणि छोटी पण आले. सो आज ही सगळे आलेत म्हणून मी पिझ्झा बनवते.
फोटो काढते दीदी. फोटो नाही काढत दीदी, व्हिडिओ काढतोय. हा
गाईज, आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. किती मम्मी 30च ना ग सबस्क्रायबर्स, 30 सबस्क्रायबर्स राहिलेत 1K साठी. सो फटाफट जाऊन सबस्क्राईब करा आणि मग आपली पिझ्झा रेसिपी बघा पुढची.
सो आपला एक जो बेस आहे तो झालाय. आता असेच थोडासा क्रॅक झाला, पण आता असेच मी हे जे आहेत बाकीचे तीन ते पण करून घेणार आहे. सो आपण हे करू आणि मग भेटू. सो गाईज, आता म्हणजे मी सॉस बनवते. सॉस म्हणजे बनवलेलीच आहे.
स्वरा, तू कधी शिकशील पिझ्झा बनवायला?
आता मी मोठी झाल्यावर शिकेन.
मोडी झाले हो आणि मोडी झाले हो.
नाही हिला बसा.
सो आता मी सॉस हे करते, मिक्स करते, म्हणजे पिझ्झा सॉस आणि टोमॅटो केचप दोन्ही सोबत, कारण मी दोन्ही सोबतच लावेन पिझ्झावरती
जा तू शिक जा. मला अभ्यास करायचा. दीदी, मग थोडंसं पिझ्झा थोडं सॉस.
सॉस. थांब 2 मिनिटं.
नुसतं ते खायला.
शी, कशी खाते रे नुसतं?
मी पण खातो कधी कधी. तू काय टाकतोस? दे, मी टाकते ते.
वेगळं टाक.
नाही.
बस बस, एवढा सॉस नाही बनवायचा.
मग तुला उद्या पण बनवायचं आहे.
हो, लगीन आहे ना. ही बडबड बघा आमची स्वरा कशी करते. काय? सो आता मी हे दोन्ही जे सॉसेस टाकले मी ते आता दोन्ही मिक्स करणार.
दे, मी मिक्स करते.
कर. आमची स्वरा जाम हाऊस आली आता काम करायची.
चल कर.
ए चाटशील अशी. सो आपण आता थांबा स्वरा, दोन थांब 2 मिनिट.
2 मिनिटं थांब.
प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
सो आता तुम्ही बघू शकता 4 पिझ्झाच्या क्वांटिटीमध्ये मी बनवलाय खरा, आणि I think so जास्त होईल. सो चला बघू आता पुढं पुढं.
ठेव आता मार.
मला लावू दे मग. सो आता मी तुम्हाला एक दाखवते. आता मी याच्यावरती जो आपण सॉस रेडी केलाय तो टाकेन, म्हणजे अप्लाय करेन
माझी जागा तू इथं राहा, मला तिथं राहू दे. ही शॉप बसल. नाही बसणार, जा ना तू, जा. मग मला
याच्यावर. हा, मग आपण चाकूशी करू, चाकू. पहिल्यांदा कोणतरी नाईफशी करत असेल असं. सो गाईज, आता आम्ही इथं लावून घेतलाय, म्हणजे सॉस लावलाय. आता याच्यावरती मी एक एक करून ज्या आपण भाज्या हे केल्या त्या लावणार आहे.
ते मी पण टाकते, बरोबर.
घे, नाही घे.
थांब थांब. स्वराला लय काम करायची हौस आली रे स्वरा.
आज झाली.
घरी किती करतो विचार.
बास. आता शिमला मिरची टाक.
अरे खाली कशाला? हा ना? ते जा व्यवस्थित टाकतोस तिथं पण टाक.
बस झालं स्वरा, चाल. बास, बास, बास.
किती टाकलंय?
स्वरांनी नुसतं हे केलंय सगळं. आता टोमॅटो. सगळी जाम ऑलिव्ह बिलिव्ह टाकतात, पण आम्हाला भाज्या आवडत नाही तर खाताना थांब, खाताना आपोआप निघतात बाहेर, तर त्यामुळं आम्ही जास्त भाज्या नाही टाकल्या. बस, एकच टाक. बस, खा तू खा.
हे टमाटर मी नाही खाती.
तो कैसे होगा?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
टमाटर तू नाही खाती. आता आपण याच्यात टाकणार आहोत चीज. थांब जरा.
टाकू चीज. चीज पण टाकतं दीदी. मग हे बघ काय, हे बघ काय. दीदी बघ काय करते बघ. खाणं काय आहे टाकून काय?
आता याच्यात मी चीज खिसून टाकीन, जेणेकरून तो लवकर मेल्ट व्हावा.
हे बघ बाई, हे पटकन करा आणि आम्हाला घेऊन या. चला, आम्हाला पटकन घेऊन या हा. आम्ही इथे बसून बॅग.
ते मला पण टाकायचं आहे असं.
तू दुसऱ्या याच्यावर टाक, थांब.
बस.
छी. अशा प्रकारे आपण भरभरून चीज टाकलेला आहे.
आ?
तुम्ही बघू शकता इथे कसं दिसतोय आपला पिझ्झा ते मला कमेंट करून सांगा.
आता मला दे.
आणि आता आपण हा पिझ्झा तव्यावरती हे करणार आहोत, बेक करणार आहोत. सो चला. सो गाईज, आता तुम्ही इकडे बघू शकता, मी याच्यात ना ही ठेवले ते हँडल असतं ना टोपा ठेवायचा तो, त्याच्यावरती डिश आणि त्याच्यावरती पिझ्झा ठेवले. सो आपण कढईत करणार आहोत आपला पिझ्झा आणि बस. सो आता अशा प्रकारे सेम मी हे तीन पण करून घेणार आहे.
आता मला खाऊ.
सो आता आपण सगळे करू आणि मग लास्टला टेस्टिंगच्या टायमिंगला भेटू. तवर आमच्या स्वराची मजा तुम्हाला दिसेलच मग.
हा.
अभी मजा आएगा ना।
काय आहे सोनू, काय आहे ते?
काय आहे?
काय आहे? काय बोलायचं याला? काय बोलायचं? काय? इकडे इकडे काय बोलायचं सोनू? काय बोलायचं? बर नाही, काय आहे ती? काय आहे? ए मध्ये छोटी अंगावर टाक. काय काय आहे सोनू? काय आहे ती सोनू? काय आहे?
मारेल मारेल मारेल.
मतलब लॉजिक की माँ।
और अब ये सबूत ही हमें गुनहगार तक पहुंचाएगा।
बघू.
हम इसका
प्रेस पकडता बघ हातान, प्रेस पकड रे.
चिमोरीला पकड.
हाय येडाच आहे बाप्पा. कधीपासून घाबरायला लागला तू? पकड अशी.
उचल.
एका शिंग असा एक शिंगडा पकड नाही गाडवा, असा पकड, असा पकड. हा एक पकड म्हणजे चावत नाही.
चावणार नाही, तिचा पाय हात तोडून टाकले.
वा.
ये फंस गया.
वा, प्रेस हुशार झाला ना प्रेस.
सोड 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 रे.
हा.
आता उचल.
सो गाईज, आता माझे दोन पिझ्झा रेडी आहेत, अजून दोन आहेत ते होत आहेत. सो दोन पिझ्झा रेडी आहेत, तर आपल्याला टेस्टिंगला मिळून मस्त बघा. या उचलाय की चल. मम्मी कसा आहे? हा कसं लागतंय?
मस्त आहे.
सो आपला पिझ्झा मस्त झाला.
तू खेळणार.
स्वरा कसा लागतोय?
स्वरा सध्या या खा.